नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता नाना मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी मला फक्त तुझं सुख हवंय आणि मला तुझ्या चेहऱ्यावरती सुख दिसतच नाहीये, तू फक्त जीजीसाठी हे लग्न करते ना, त्यामुळे मंजिरी माझं एक ऐक आणि तू इथनं पळून जा. आता मात्र मंजिरी नानांकडेच बघू लागते. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो मंजिरी खरंच तू इथनं पळून जा, एक बाप म्हणून मी जे सांगतोय ना ते तू ऐक आणि खरंच इथनं पळून जा, हे लग्न नको करू मंजिरी, कारण मला माहिती तुला हे लग्न नाही करायचं, तू मनाविरुद्ध हे सगळं करते ना. आता मात्र मंजिरी इथे नानांकडे बघत असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, मागच्या वेळेस मी हतबल होतो, त्यामुळे मी तुझ्या सुखासाठी काही करू शकलो नाही, पण आज मी तुला असं दुःखात नाही बघू शकत मंजिरी, त्यामुळे तू इथनं पळून जा आणि जे काय होईल ना ते बघून घेईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना मी पळून नाही जाऊ शकत. तेव्हा नाना म्हणू लागतात, तू तुझ्या जीजीचा विचार करू नको मंजिरी, तू इथनं पळून जा, हे घे. असे म्हणून आता लगेच नाना आपल्या खिशातनं पैसे काढतात आणि मंजिरीच्या हातात ठेवतात आणि म्हणू लागतात, हे घे पैसे, तुला कामं येतील आणि तू इथनं पळून जा, खरंच खरंच पळून जा मंजिरी, तुझ्या जीजीचा अजिबात विचार करू नको, तिची काळजी मी घेईल, मी तिला समजावेल आणि बाकीच्या लोकांचा तर अजिबात विचार करू नको, ते काय म्हणतील काय बोलतील याचा विचार करण्याची वेळ नाही आहे मंजिरी, मला फक्त तुझं सुख हवंय, त्यामुळे हे लग्न करू नको मंजिरी, जा पळून. तेव्हा आता मंजिरी मात्र आपल्या नानांकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे शशिकला जीजी दोघीही नानांना आवाज देत असतात, अहो भाऊजी झालं की नाही? शशिकला म्हणत असतानाच रुजिदा येते आणि म्हणू लागते, अगं मम्मी तुम्ही दोघीही इकडे काय करतायत? आणि अजून रुजिदा म्हणू लागते की मंजिरी अजून आली नाही का, नाना काय बोलतायत तिच्याशी एवढं? त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, काय माहिती काय चालू आहे बापलेकीच्या गप्पा अजून कशा व्हायना नाही, कितीचा आवाज देतोय आम्ही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं पण बाहेरचे जय चे आई बाबा तुम्हाला बोलवत आहेत, तिकडं मोठं माणूस कोणीच नाही आहे गं, त्यामुळे तिथलं सगळं काही सांभाळायला तुम्हाला बोलवलं, चला बरं पटकन. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो ऐकलं का, रुजिदा आली पटकन, चला बरं बाहेर, तिकडे जयचे आई बाबा बोलवत आहेत, तिथे मोठं माणूस कोणीच नाही आहे, चला बरं पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो भाऊजी झालं का नाही गप्पा, नंतर मारा गप्पा, चला पटकन. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला, त्या दोघांना जे काही बोलायचं आहे ना ते बोलू दे आणि माझा माझ्या मंजिरीवरती पूर्णपणे विश्वास आहे, ती असं कुठलंही पाऊल उचलणार नाही, ती बरोबर योग्यच निर्णय घेईल, त्यामुळे चल शशिकला आपण जाऊया तिकडे, जयचे आईबाबा वाट बघतायत की नाही, चल बरं. असे म्हणून आता रुजिदा, शशिकला आणि जीजी तिथनं बाहेर जातात. त्याच वेळेस इथे मंजिरी आता नानांकडे बघू लागते आणि नानांना म्हणू लागते, नाना तुमची मंजिरी पळणाऱ्यातली नाही आहे, मी पळून पळून जाणार कुठे नाना, ही तुमची मंजिरी लढणाऱ्यातली, त्यामुळे मी पळून जाणार नाही, मी लढणार आहे नाना. आता मात्र नाना मंजिरीकडे बघू लागतात.
त्याच वेळेस मंजिरी आपल्या नानांना म्हणू लागते, तुम्हाला असं का वाटतं नाना की मी खुश नाही आहे? अहो मी खुश आहे, पण प्रत्येक लग्नात मुलगी अशीच हळहळ करत असते ना, तेच वाटतंय मला आणि म्हणूनच माझ्या डोळ्यात अश्रू येतात, दुसरं काही नाही आहे नाना. कारण आज मी हे घर सोडून जाणार आहे, आपली ही माणसं सोडून जाणार आहे, हो की नाही? आणि खरंच मला लग्न का करायचं नव्हतं नाना माहिती आहे का तुम्हाला? मला याच घरात तुमच्याबरोबर राहून माझं कर्तव्य पूर्ण करायचं होतं, पण नंतर माझ्या लक्षात आलं माझ्या कर्तव्यापेक्षा माझ्या नाना आणि जीजीचा आनंद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमच्या आनंदासाठी मी हे लग्न करायला तयार झाले आणि तुमच्या आनंदात माझा आनंद नाही आहे का नाना? आता मात्र नाना मंजूकडे बघू लागतात, तेव्हा लगेच मंजू म्हणू लागते, नाना तुम्ही म्हणालात ना तुझ्या विठुरायाची शपथ घेऊन सांग, कशी घेऊ मी नाना शपथ? कारण माझ्या विठुरायावर तर मी रागवलेले आहे ना, मग मी नाही शपथ घेऊ त्याची, असं मला वाटलं, म्हणून मी नाही माझ्या रायाची शपथ घेतली. पण नाना तुमचा माझ्या शब्दांवरती विश्वास नाही आहे का? तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही नाही मंजिरी, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग नाना मी खरंच या लग्नात खुश आहे, मला खरंच तुमच्या आनंदात माझा आनंद दिसतो नाना, त्यामुळे तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, त्यामुळे प्लीज असं काही करू नका, मला पळून जायला भाग पाडू नका, मी नाही पळून जाऊ शकत नाना. आता मात्र नाना मंजिरीकडे बघत असता तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो प्रत्येक मुलीच्या लग्नात मुलगी अशीच करत असते, कारण तिला आपलं घर आपली माणसं सोडून जावं लागतं ना, म्हणून तिचं मन थोडंसं चलबिचल झालेलं असतं, दुसरं काहीच नाही नाना. आणि एक सांगू नाना, खरं तर तुम्हालाही तेच वाटतंय, तुम्हालाही वाटतं की आपल्या मंजिरीने आपल्याला सोडून कुठेही जाऊ नये, हो की नाही? म्हणूनच सगळ्यांसमोर विधी चालू असतानाच थांबा म्हणाले आणि मला इकडे ओढत घेऊन आले ना, कारण तुमचंही मन तेच सांगतंय ना की आपल्या मुलीने आपल्याला सोडून कुठेही जाऊ नये. पण नाना काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे बरं. आता मात्र नाना लगेच मंजिरीला मिठी मारतात आणि दोघेही आता इथे रडत असतात. त्याच वेळेस इकडे आता रायाने जयच्या बायकोचा फोटो चिटकवल्यामुळे रायाच्या लगेच लक्षात येतं, मग अशी जी बाई धडकली तीच जयची बायको होती. तेव्हा राया आता इकडे मार्केटमध्ये आलेला असतो, तेव्हा तो डिपिकल आणि डंकीला सांगू लागतो, इथेच असेल ती कुठेतरी, आत्ता मला धडकली होती, त्यामुळे पटकन शोधायची. तेव्हा लगेच तो आता तो फोटो डिपिकल आणि डंकीला दाखवतो. आता तिघे मिळून त्या मार्केटमध्ये ललिताला शोधत असतात, पण ती कुठेही सापडत नसते. त्याच वेळेस इकडे नाना आता हॉलमध्ये मंजिरीला घेऊन येतात, तेव्हा जीजी लगेच नानांजवळ येते आणि म्हणू लागते, काय झालं, काय बोलला तुम्ही? तेव्हा नाना म्हणू लागतात, काहीच नाही, विधीला सुरुवात करा. आता लगेच इथे जीजी मंजिरीचा हात धरते आणि मंजिरीला म्हणू लागते, हे बघ मंजू, आता काही होऊ दे, या जागेवरनं उठायचं नाही आहे, आता इथले विधी पूर्ण होईपर्यंत कुठेही हलायचं नाही. तेव्हा मंजिरी लगेच आता तिथे पाटावरती बसते. जय मात्र लगेच मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस इथे गुरुजींनी आता पूजेला सुरुवात केलेली असते. तेव्हा गुरुजी आता मंजिरीच्या डोक्याला कलश लावायला सांगतात. त्यानंतर जयच्याही डोक्याला कलश लावला जातो. आता मात्र जीजी शशिकला खूपच खुश असतात, कारण आता इथे लग्नाची विधी चालू झालेली असतात. मग लगेच आता इकडे राया मार्केटमध्ये असतानाच आता निखिलच्या मोबाईलवरती फोन करतो. त्याच वेळेस निखिल फोन उचलतो आणि म्हणू लागतो, राया भाऊ कशासाठी फोन केलाय तू? जीजीचं मात्र निखिलकडेच लक्ष असतं. निखिल नेमकं कुणाशी बोलतो? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ तू ना पटकन मिस फायरकडे फोन दे, मला त्या घोरपडेची बायको सापडली. तेव्हा निखिल म्हणू लागतो, काय बोलतोय राया भाऊ, खरंच तुला जयची बायको सापडली? तेव्हा राया म्हणू लागतो, हो तू पटकन दिशी मिस फायरकडे फोन दे. त्याच वेळेस आता निखिल म्हणू लागतो, हो राया भाऊ मी लगेच देतो मंजिरीताईकडे फोन. असे म्हणून आता इथे निखिल लगेच स्टेजवरती येऊन मंजिरीकडे फोन देणार, ते जीजी त्याला बाजूला ओढते आणि म्हणू लागते, निखिल काय चालू आहे तुझं? अरे तुझ्या ताईचं लग्न आहे आणि मला हे लग्न निर्विघ्नपणे पार पाडू द्यायचं आहे, त्यामुळे चल हो बाजूला. आता हे सगळं बोलणं इथे फोनवरती रायाने ऐकलेलं असतं. त्याच वेळेस निखिल बाजूला येतो आणि म्हणू लागतो, राया भाऊ ऐकलं ना जीजी काय म्हणाली ते? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे पण बंद नको फोन करू, तू काही कर आणि मिस फायरकडे दे ना 2 मिनटं, मला खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तिच्याशी. तेव्हा निखिल म्हणू लागतो, राया भाऊ सॉरी, पण आता वेळ निघून गेली रे, आता हे सगळं अशक्य आहे, त्यामुळे तू काही करू शकत नाही, सॉरी मला माफ कर, मी तुझं नाही ऐकू शकत. असे म्हणून निखिल आता फोन बंद करतो. त्याच वेळेस इकडे राया जोरजोरात ओरडत असतो आणि म्हणू लागतो, निखिल असं नको करू, फोन कट करू नको, मिस फायरकडे दे, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्याच वेळेस दीपिकाला आणि डंकी येतात आणि म्हणू लागतात, रायाभाऊ एकदा फोटो बघू दे बरं. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे कितीदा फोटो बघतोय, अरे तू बघितला ना मगाशीच, मग शोध की त्या बाईला, इथेच कुठेतरी असणार आहे ती. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, पण रायाभाऊ मी या बाईला कुठेतरी बघितल्यासारखं का वाटतंय? तेव्हा डंकी म्हणू लागतो, कुठे बघितलंय डिफिकल, नीट आठवण्याचा प्रयत्न कर. त्याच वेळेस आता इथे तिघेही बोलत असतानाच ललिता पाठीमागे चेहरा बांधून रिक्षावाल्याला थांबवत असते. आता ती रिक्षा थांबवून त्या रिक्षेत बसलेली असते. तेवढ्यात राया इथे डिफिकल आणि डंकीला म्हणू लागतो, काही करून आपल्याला टापकांदिशी तिला शोधायचं आहे, तिकडे मिस फायरच्या आयुष्याचा प्रश्न आहे, लग्नाचे विधी चालू झाले, त्यामुळे काही करून आपल्याला त्या ललिताला शोधून तिकडे न्यायचं आहे, त्यामुळे लगेचच्या लगेच कामाला लागा, पाटकांदिशी जा. तर इकडे राया आता उभा असतानाच तिथे रिक्षा येते. त्या रिक्षेत आता ललिता बसलेली असते. त्या रिक्षेवाल्याने आता हॉर्न वाजवताच राया पाठीमागे वळून बघतो, पण मात्र रिक्षेत बसलेल्या बाईकडे त्याचं लक्षच जात नाही. तेव्हा लगेच राया आता म्हणू लागतो, नाही नाही इथे सापडत नाही आहे ना, आता मला बस स्टँडवरती जावंच लागेल, तिकडे असेल कदाचित. असे म्हणून राया धावतच बस स्टँडकडे निघालेला असतो. तर इकडे आता लग्नासाठी मंजिरी आणि जय पाटावरती उभी राहिलेले असतात. आता गुरुजींनी दोघांमध्ये अंतरपाट धरलेला असतो. जय मात्र मंजिरीकडे एकटक बघत असतो. मंजिरी मात्र जयकडे न बघता शांतपणे उभी असते. त्याच वेळेस आता इथे शशिकला गुरुजींना म्हणू लागते, गुरुजी पटपट सगळ्या मंगलाष्टका म्हणून टाका, पटपट लग्न लावायचे आपल्याला.
तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, असं काय करताय तुम्ही? अहो पटपट कसं होईल? लग्न हे एकदाच होत असतं आणि लग्न म्हणजे किती मोठं शुभ कार्य आहे, ते एकदम शांततेत चांगलं व्हायला हवं की नाही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो गुरुजी ते सगळं मला माहिती आहे हो, पण या ठिकाणी कधीही राया नावाचं ग्रहण लागू शकतं, त्यामुळे म्हणून म्हटलं पटपट उरका जरशी. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हे बघा आजचा हा दुर्मिळ शुभयोग आहे, त्यामुळे इथलं कुठलंही कार्य शुभच होईल, अशुभ काही होणार नाही, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्याच वेळेस आता इथे गुरुजी लगेच मंगलाष्टका सुरू करतात. जीजी नाना सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा जीजी लगेच नानांना म्हणू लागते, बघितलं मंजिरीच्या चेहऱ्यावरती किती तेज दिसते ना, ती खरंच किती खूप दिसते, किती खुश आहे माझी मंजिरी. त्याच वेळेस नाना आता जीजीकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, उमे खरंच तुला मंजिरीचा चेहरा खूपच खुश दिसतोय का? त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, हो खरंच तिच्या चेहऱ्यावरती किती तेज आलंय ना, बघा ना नवीन संसाराची सुरुवात करायची ना तिला, उद्यापासून तिच्या आयुष्यात सगळं सुखच असेल, त्यामुळे बघा तिचा चेहरा कसा खुलला आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे तुला दिसत नाही की खरंच तुला दिसूनही न दिसल्यासारखं करते, पण मी तुला आज खरं सांगतो, मंजिरी या लग्नापासनं खुश नाहीये, उदास आहे ती, तिच्या मनाविरुद्ध घडतंय, तू जबरदस्तीने तिला लग्नाला उभी केलंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही, असं काही नाही, अगदी मनापासून मंजिरी या लग्नाला तयार आहे आणि तुम्ही हे सगळं सोडून द्या बरं, आणि फक्त तिच्या सुखासाठी हे सगळं केलंय की नाही. आता तिचा भूतकाळ तिच्याबरोबर जे काही झालंय ना त्यामुळे तिचं मन उदास झालं असेल, पण म्हणून तर मी तिचं लग्न लावते ना. एकदा का तिचं गळ्यात मंगळसूत्र पडलं की तिचा भूतकाळ ती विसरून जाईल आणि नव्याने सुरुवात करेल. मग बघा एकदा का मंगळसूत्र तिच्या गळ्यात आलं की ती किती खुश होते ते. आता मात्र नाना जीजीकडे बघू लागतात. त्याच वेळेस इथे गुरुजींनी मंगलाष्टका सुरू केलेले असतात. आता सर्वजण इथे जय आणि मंजिरीवरती अक्षदा टाकत असतात. मंजिरी मात्र डोळे बंद करून शांत उभी असते, तिला मात्र खूपच वाईट वाटत असतं. त्याच वेळेस आता इथे मंगलाष्टका होताच लगेच शशिकला जोरजोरात टाळ्या वाजू लागते आणि म्हणू लागते, झालं एकदाचं लग्न, चला चला पटकन हार घालून घ्या. तेव्हा लगेच आता जय मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला मंजिरीला खुणावते आणि म्हणू लागते, अगं उभी काय राहिली, घाल की पटकन हार, जयला हार घाल. आता मंजिरी लगेच दबक्या हाताने जयला हार घालू लागते. त्याच वेळेस आता जय ही मंजिरीला हार घालतो. आता मात्र जीजी नाना सर्वजण टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर आता एकमेकांना हार घालून होताच गुरुजी लगेच जय आणि मंजिरीला पाटावरती बसवतात आणि पुढच्या विधीला सुरुवात केलेली असते. आता इथे गुरुजी लगेच जीजीला म्हणू लागतात, चला आता 10 मिनिटंच मुहूर्त राहिला आहे, त्यामुळे आपल्याला पटपट आवरायचं आहे, पटकन मंगळसूत्र आणा बरं. आता नवरदेव मुलाला आता नवरीला मंगळसूत्र घालायचे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो गुरुजी मी लगेच घेऊन येते. आता जीजी इकडे येते आणि बघू लागते तर तिला मंगळसूत्र सापडतच नाही. तेव्हा जीजी पटकन गुरुजींजवळ येते आणि म्हणू लागते, मंगळसूत्र सापडतच नाहीये, कुठे गेलंय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई असं काय करताय, मंगळसूत्र आणलं होतं की आपण बॉक्समध्ये, मग इथेच कुठेतरी असेल, नीट बघा की. तेव्हा लगेच आता इथे जय मनाशीच म्हणू लागतो, काय बिंडोक माणसं ही, अरे लग्नाची वेळ झाली, इथे मंगळसूत्र घालण्याची वेळ आली आणि यांना मंगळसूत्र सापडत नाहीये, असं वाटतं ना एकेकाला ना असं फटकून काढावं, बिंडोक नाही तर. असे म्हणताच आता लगेच इथे जीजी म्हणू लागते, खरंच नाहीये ग शशिकला, मला आठवतच नाहीये त्या पोरीने मंगळसूत्र चोरलं होतं की नाही, त्यानंतर कुठे ठेवलं आपण? तेव्हा लगेच आता रुचिता म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, इथेच कुठेतरी असेल, नीट शोध ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला अगं त्या ललिताने जेव्हा मंगळसूत्र चोरलं होतं तेव्हा ती पळत निघाली होती ना, मग तू तिच्या हातनं ते मंगळसूत्र घेतलं होतं आणि कुठे ठेवलं? तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी का जाऊ बाई? त्याच वेळेस शशिकलाला आठवतं की ते मंगळसूत्र तिने ईशाजवळ दिलेलं असतं. तेव्हा लगेच आता ती ईशाला म्हणू लागते, गे बिंडोक उभी काय राहिली, इथे एवढे जण मंगळसूत्र शोधतायत तरीही तुला काही बोलता आलं नाही, अगं तुझ्याकडे बटवा दिला होता ना तो मंगळसूत्राचा, कुठे तो? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे माझ्या तर लक्षातच राहिलं नाही ना मम्मी, सॉरी हा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आणि इकडे पटकन. त्याच वेळेस आता लगेच इथे ईशा तो बटवा शशिकलाकडे देते. तेव्हा शशिकला त्यात मंगळसूत्र आहे की नाही बघते आणि काढते आणि म्हणू लागते, जीजी हे घ्या मंगळसूत्र. जीजी लगेच गुरुजींकडे ते मंगळसूत्र देते. तेव्हा गुरुजी आता ते मंगळसूत्र तिथे खाली ठेवतात आणि जयला त्यात हळदी कुंकू भरायला सांगतात. मंजिरी मात्र जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जय त्या मंगळसूत्राच्या वाट्यामध्ये हळदी कुंकू भरतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, चला आता हे मंगळसूत्र मुलीच्या गळ्यात घाला बरं. मंजिरी मात्र आपले डोळे बंद करून रडत असते आणि शांत बसलेली असते. त्याच वेळेस आता जय ते मंगळसूत्र हातात घेतो आणि मंजिरीच्या गळ्यात घालणार. तेच हॉलमध्ये राया धावत आलेला असतो. आता मात्र जयने इथे मंजिरीच्या गळ्यात मंगळसूत्र धरलेलं असतं. आता त्याचं लक्ष मंजिरीकडे जातं. मंजिरी मात्र खूपच उदास असते. त्याच वेळेस आता जय लगेच मंजिरीच्या गळ्यातलं मंगळसूत्र लावणार, तेच लगेच राया येतो आणि मला लागतो, थांब मिस फायर थांब, मंगळसूत्र घालू नको. मंजिरी सर्वजण आता रायाकडे बघू लागतात. तेव्हा राया जोरजोरात मिस फायरला थांब असे म्हणत असतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, अरे जय तू का थांबलायस, तू मंगळसूत्र घालून घे. जय आता मंगळसूत्र घालणार, तेच लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर असं करू नको, मंगळसूत्र घालू नको मिस फायर, माझ्यावरती विश्वास ठेव. मंजिरीलाही काही कळेनासं झालेलं असतं, काय करावं, जीजीचं ऐकावं की रायाचं ऐकावं. मंजिरी आता ते मंगळसूत्र हातात धरते आणि ओढू लागते. तेव्हा इथे जीजी म्हणू लागते, अरे जय तू का बघत बसलाय, हा गुंड कसा आहे तुला माहिती आहे ना, तू नको त्याच्याकडे लक्ष देऊ, आधी मंगळसूत्र घालून घे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जय, वेळ कशाला वाया घालतोय, त्या गुंडाला इथपर्यंत येईपर्यंत मंगळसूत्र घालून टाक पटकन. आता जय लगेच रायाकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, हा राया ना माझ्या आयुष्याला लागलेली कीड आहे, कशाला आला असेल, प्रत्येक वेळेस का येऊन काही ना काही मध्ये खोडा घालतो, मला ना कळतच नाही. या रायाला ना मी सोडणारच नाही. तेव्हा लगेच जय आता ते मंगळसूत्र घालू लागतो. त्याच वेळेस मंजिरी आता आपल्या हाताने ते मंगळसूत्र पुढून ओढत असते. आता मात्र जयही मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, मिस फायर माझं ऐक, ते मंगळसूत्र घालू नको. राया धावतच आता ते मंगळसूत्र घेण्यासाठी येणार, ते जयची गुंड त्याला पकडतात. आता राया त्या गुंडांना जोरजोरात मारू लागतो. मंजिरी, जीजी सर्वजण बघत असतात. जीजी शशिकला इथे जयला मंगळसूत्र घालण्यासाठी आग्रह करत असतानाच आता राया त्या गुंडांना जोरजोरात मारू लागतो आणि तिथे समोर एक खाली नारळ पडलेला असतो. त्याच वेळेस राया तो नारळ हातात घेतो आणि जोरदार दिशी इथे जयच्या हातावरती तो नारळ फेकून मारतो. जयच्या हाताला मात्र खूपच मार लागलेला असतो. जीजी सर्वजण इथे रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता जयच्या हाताला मार लागल्यामुळे त्याच्या हातातील मंगळसूत्र खाली पडलेलं असतं. लगेच जय आता रागाच्या भरात उठून रायाकडे येतो आणि म्हणू लागतो, राया तुला मी सोडणार नाही, का असं करतो, का दरवेळेस माझ्या सुखात येऊन तू खोडा घालतो, असे म्हणून जय आता रायाजवळ येतो आणि जोरजोरात रायाच्या पोटात बुक्क्या मारू लागतो. जय आता रायाला खूप मारत असतानाच मंजिरी पळत येते आणि म्हणू लागते, अरे जय तू मारतोयस का? राया शांतपणे उभा आहे ना, तो तुझ्याशी बोलतोय ना, मग मारामारी का करतोय जय, तू थांब, मारू नको त्याला. पण मात्र जय कुणाचंही ऐकत नाही. त्याच वेळेस राया लगेच मंजिरीकडे बघत असतो. जय मात्र त्याला खूप मारत असतानाच मंजिरी म्हणू लागते, अरे जय मी लग्नासाठी तयार आहे, तरीही का मारतोय तू रायाला? त्याच वेळेस राया लगेच आता इथे जयचा हात पकडतो आणि जयकडे रागाने बघू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता कन्यादान ओतण्याची वेळ झालेली असते. गुरुजी म्हणू लागतात, चला पटकन. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाना जीजी थांबा, या असल्या बेईनाम माणसाला दान देण्याची काही गरज नाही, ही आहे याची बायको, असे म्हणून आता लगेच राया ललिताला सगळ्यांसमोर घेऊन येतो. मंजिरी मात्र खूपच खुश होते. जयला मात्र धक्काच बसतो. जय आता इथे ललिताकडे बघू लागतो. तर आता ललिता या घोरपडेचे खरे सत्य कसे सांगणार सर्वांना? आणि ललिताच्या तोंडून सत्य ऐकताच जीजी स्वतः मंजिरी आणि जयचं लग्न कसं मोडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.